नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. आपणा सर्वांना सर्व पितृ अमावस्या व भादवी पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक एकवीस सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कोकणात तसेच सांगली जिल्ह्याचा उत्तर भाग, अहिल्यानगरचा पूर्व दक्षिण भाग, संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालना जिल्ह्याचा दक्षिण भाग, अकोला जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, अमरावती जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग, गोंदिया जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग, तसेच गडचिरोली, चंद्रपूर तसेच लातूर जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग, तसेच धाराशिव, सोलापूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. वरील दिलेल्या जिल्ह्यापैकी लातूर जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग तसेच धाराशिव तसेच बीड जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच संभाजीनगर व जालना जिल्ह्याचा दक्षिण भाग, परभणी जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग, अहिल्यानगरचा पूर्व दक्षिण भाग तसेच सोलापूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच सांगली जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात, संभाजीनगरच्या इतर भागात तसेच धुळे व जळगाव जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच जालना जिल्ह्याच्या इतर भागात तसेच वर्धा, नागपूर, भंडारा तसेच गोंदिया जिल्ह्याच्या इतर भागात, ना नांदेड जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, परभणी जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार तसेच जळगाव व धुळे जिल्ह्याच्या इतर भागात, अकोला जिल्ह्याच्या इतर भागात तसेच बुलढाणा तसेच अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात तसेच भंडारा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली तसेच नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात, परभणी जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील अचानक बदलामुळे थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तालुक्याच्या काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. अत्यंत महत्त्वाचे, मी पूर्वी राज्यातून सर्वात प्रथम एक अंदाज देऊन त्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार असून त्याचे रूपांतर जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये होणार असून ते काही काळ चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण करेल असे सांगितले होते. त्यामुळे आपल्या राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असे सांगितले होते व तो अंदाज आपण सर्वांनी पाहिला आहे व दिनांक एकोणीस व वीस सप्टेंबर रोजीच्या अंदाजात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे दिलेले आहेत. हे पण मी राज्यातून प्रथम सांगितले आहेत व सांगितले आहे की काही जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडेल. मी काल संध्याकाळी परत एकदा उपग्रह फोटोमधून डिप्रेशनबद्दल माहिती दिली होती, पण ती माहिती काही मित्रांना समजू शकली नाही. त्यामुळे आज सविस्तर त्याचा खुलासा करत आहे. बंगालच्या उपसागरात जे डिप्रेशन बनणार आहे ते शक्तिशाली डिप्रेशन आहे व त्यामुळे मी दिलेल्या दिनांक सत्तावीस ते तीस सप्टेंबर या दरम्यान आपल्या आपल्या राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार दिलेल्या संभाव्य जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. बरेच जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा ढगफुटी सदृश्य पाऊस पडू शकतो. त्यामुळे दिलेल्या तारखेदरम्यान नदी, नाले, ओढे यांना महापूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील काळात सर्वांनी सतर्क राहावे व आपल्या जनावरांची पण काळजी घ्यावी. सदर हे डिप्रेशन आपल्या राज्यातून जाणार असून हे गुजरात मार्गे राजस्थानकडे जाण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. यामध्ये जसजसा बदल होईल तसतसे आपणाला सांगितले जाईल, पण आपल्या राज्यातून जाणार आहे हे निश्चित आहे. तसेच पूर्वी राज्यातून सर्वात प्रथम एक अंदाज देऊन सांगितले आहे की ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात डिप्रेशन बनणार असून ते काही काळ चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण करू शकते असे पण सांगितलेले आहे. त्याबद्दल मी नंतर माहिती देईन. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.